महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
आजच्या विज्ञान युगात श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाला अधोरेखित करणारी अविस्मरणीय घटना पाथर्डी तालुक्यातील जवखेडे येथील धार्मिक देवस्थानात घडली असून शेकडो भाविकांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत मोबाईलमध्ये चित्रीकरण केलंय. या प्रसंगामुळे उपस्थित भक्तांच्या ईश्वरावरील श्रद्धेला अधिक बळकटी मिळाली आहे. गुरुवारी देवस्थानात धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसाद सुरू असताना अचानक तीन चार वानर प्रकट झाली. अनेकांनी त्यांना महाप्रसाद देऊ केला, मात्र कुठल्याही वानरानं तो स्वीकारला नाही. यावेळी देवस्थानच्या बंदोबस्तावर असलेले अहिल्यानगर पोलीस दलातील संतोष काकडे यांनी आपल्या हातातील शेंगदाणे वानराला देऊ केले. ते पाहताच वानरानं विश्वासानं त्यांच्याकडे झेप घेतली आणि शांतपणे शेजारी बसून त्यांच्या हातानंच शेंगदाणे खाल्ले. सर्व शेंगदाणे संपल्यावर काकडे यांनी त्या वानराला मारुतीराया समजून नम्रतेनं दर्शन घेतलं आणि परत जाण्यास सांगितलं. विशेष म्हणजे त्यांच्या शब्दांना प्रतिसाद देत वानर तिथून निघून गेले. या अद्भुत प्रसंगानं उपस्थित भाविकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि भक्तीचा अनोखा अनुभव मिळाला. ही घटना श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाचे जिवंत उदाहरण म्हणून भाविकांच्या मनावर कोरली गेली आहे.
निवांत खा बाबा.
एकदम रिलॅक्स आपलं.
बरं आहे, काही मारीत नाही, काही नाही एकदम.
नाही नाही, काय नाही करीत. अहो ते आपण जर काही नाही केलं तर ते काहीच नाही करत.
हा ना.
त्यांना थोडी इजा झाल्यानंतर मग कोणी असो माणूस किंवा कोणी असो.
हा, मुंगी मुंगी जर आपण डवसलं ती चावणार आहे ना.
काढलं काढलं, तुमचाही काढला.
चावणार.
येऊ का आता?
हा, या या या.
या, या. हम्म.
ओके.
ऐ पण ए चांगले दोन क्वार्टर जास्त आहे का रे? क्वार्टर नाही म्हणजे पाणी.
काय नाही होत. धर धर काय.
मग जवळ ना.
हा, ते ताट जवळ घेतले, ते ताटातलं आवडणच यायला.
हम्म.
हम्म. लय नशीब भारी बाबा.
असं पाहिजे हो, प्रेमाने येऊन बसणारे आहेत का?
हा.
साहेब जेवण आणू का? चला एक.
नाही नाही, घेऊन ये.
असं का? हं, चालतं.
सांबार आणि ते घेऊन ये.
बर.
चला, ओके.
चालतंय, जाऊ का मग?
जा आता, चला बाय. चला जा आता, संपलं.
अरे वा, आणलं बाई.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.